हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला उपवास आहे गुरुवारचा, महालक्ष्मीचं व्रत. तर आज मी पूजा मांडणी करायची होती म्हणून जरा सकाळी लवकर उठून बाकीचे कामं आवरून घेतली. म्हणजे टिफिन वगैरे झालेला होता, मुलं शाळेत गेलेली होती. तर आता पूजेची मांडणीसाठी फक्त रांगोळी शॉर्टकटमध्ये काढली छोटीशी. त्याच्यानंतर मी सगळं साहित्य जवळ घेऊन ठेवलं होतं पूजा मांडणीचं आणि कलश जो मांडला आहे तर मी मुकुटही नारळाला आधीच बांधून पटकन ठेवून घेतलेला. तर बघू शकता हा जो मुकुट आहे मी हा कोल्हापूरहून घेतलेला आहे, महालक्ष्मी मातेच्या मंदिरातूनच, आठवण म्हणूनही. आणि त्याच्यानंतर हे ज्या ज्या वस्तू मला आवडतात देवीच्या शृंगारासाठी त्या मी नेहमी म्हणजे मी त्या वेगळ्याच ठेवलेल्या आहेत, त्या फक्त देवीसाठीच वापरत असते. दरवर्षी फक्त गुरुवार वर्षी महालक्ष्मीच्या गुरुवाराच्या वेळेस मी ते काढत असते. तर बघू शकता मी जास्त काही खूप काही केलेलं नाही आहे. पूजेसाठी जे महत्त्वाचं आहे तेवढं मी आणलेलं आहे, की म्हणजे फक्त गजरा, वेणी देवीला पाहिजे म्हणून मी तेवढं, आणि फुलं वगैरे, 5 फळं, पोथी आणि देवीची महालक्ष्मी मातेची माझ्या घरी जी कुलदेवीची मूर्ती आहे ती मी ठेवली आणि फोटो वगैरे ठेवले. साधी आणि सोपी मी अशी पूजा मांडणी केली आहे, कारण तिथे जागाही खूप कमी असते आणि तेवढं मला वाटतं की सफिशियंट आहे देवीच्या ज्या लागणाऱ्या पूजाविधीच्या सामग्रीमधल्या. त्याच्यानंतर मी अष्टगंध, हळद कुंकू ते सगळं वाहून नमस्कार वगैरे केला आणि पोथी वाचून घेतलेली. तर बघू शकता पोथी वाचून आरती वगैरे झालेली आणि हा माझा पूजापाठ कशी मांडलेली होती, जी मांडणी ती तुमची अशा प्रकारे केलेली ते बघू शकता. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे उद्यापासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होत आहे. तर ग्रंथात म्हटल्याप्रमाणे आदल्या दिवशी एक गाय व 4 कुत्रे यांना पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा असतो. तर मी त्याच्यासाठी नैवेद्य बनवले, 4 छोटे छोटे बनवले आणि एक गाईसाठी मोठा नैवेद्य बनवला आहे. तर आम्ही आता निघालो आहोत गाईला नैवेद्य खाऊ घालायला. गाईचा गोठा आम्हाला माहीत होता, पण कुत्र्यांचा शोध घेण्यासाठी थोडं आम्हाला फिरावं लागलं, कारण कुत्रे जेव्हा दिसतात तेव्हा गरज असते तेव्हा दिसत नाही आणि आता गरज होती तर आम्हाला कुत्रे सापडत नव्हते. पण ठीक आहे, नंतर आम्ही डायरेक्टली गोठ्यात गेलो. तर गाईंना मी जरा घाबरत होती म्हणून मी लांबूनच नमस्कार केला, पण मिस्टरांनी जाऊन गाईला नैवेद्य खाऊ घातलेला आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता, त्याच्यानंतर आम्ही एक एक करून 4 कुत्रेही शोधले आणि कुत्र्यांनाही बरोबर मी नैवेद्य खाऊ घातलेलं आहे. म्हणजे मनात श्रद्धा असेल तर सर्व काही भेटतं, तसे कुत्रेही मला भेटले आणि मी नैवेद्य त्यांना खाऊ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं स्वामींच्या मठात. तर इकडे आम्ही स्वामींच्या मठात पोहोचलो आहे आणि स्वामींच्या मठात पोहोचल्यानंतर इथले स्वामींचे जे सेवेकरी होते ते उद्याच्या पारायणाचे नियम आम्हाला सगळ्यांना समजावून सांगत होते की नियम पारायण कसं व्हायला पाहिजे. त्यानंतर मी स्वामींचं दर्शन घेतलं आणि माझं पारायण हे निर्विघ्नपणे पूर्ण हो एवढीच मी प्रार्थना केली. श्री स्वामी समर्थ.